दिनांक दोन ऑक्टोबर रोजी कस्तुरीबाई वालचंद कॉलेज येथे मराठी पत्रकार परिषद, डिजिटल मीडिया परिषद सांगली जिल्हा आणि पद्मश्री ग गो जाधव पत्रकारिता अध्यासन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने डिजिटल माध्यमातून आणि कायदे या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते रोपट्यास पाणी देऊन करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडिया परिषदेचे राज्याचे अध्यक्ष अनिल वाघमारे आणि कार्याध्यक्ष श सनी शिंदे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष शिवराज काटकर, लोकमतचे आवृत्ती प्रमुख हनुमंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यानंतर जिल्हा कार्यकारिणीच्या निवडीही करण्यात आल्या. यामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून कुलदीप देवकळे आणि संजय माळी, कार्याध्यक्षपदी मोहन राजमाने आणि अभिजित शिंदे, उपाध्यक्षपदी मोहसिन मुजावर आणि अक्रम शेख, सरचिटणीसपदी प्रकाश सूर्यवंशी, चिटणीसपदी नासीर सय्यद, सहचिटणीसपदी रमेश सरडेंची निवड करण्यात आली. तर सल्लागार तसेच राज्य सदस्यपदी तानाजी जाधव आणि इतर सह इतरांच्या निवडीही करण्यात आल्या. यावेळी तालुक्याच्या कार्यकारिणी करण्यात आल्या. शिवाजी विद्यापीठाच्या पद्मश्री ग गो जाधव पत्रकारिता अध्ययनसनाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी जाधव यांनी उपस्थित पत्रकारांना कायद्याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा समारोप कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वितरण करून करण्यात आले. जिल्ह्यातील अनेक डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी व शिवाजी विद्यापीठाचे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.